मराठी हिंदी सिनेसृष्टी आणि पर्यटन यांचं घनिष्ठ नातं आहे. म्हणजे आपल्या सिनेमात तोच तोचपणा येऊ नये म्हणून सिने निर्माते, दिग्दर्शक आपल्या सिनेमासाठी नवीन लोकेशन शोधत असतात. यातूनच घर बसल्या आपल्याला नवं काहीतरी पाहायला मिळतं, त्या नयनरम्य स्थळी जाण्याचा मोह होतो आणि पर्यायानं पर्यटनाला चालना मिळते. माजी मुख्यमंत्री आणि आताचे रत्नागिरी sindhudurg Lok Sabha मतदारसंघाचे खासदार नारायण राणे यांनी sindhudurg हा देशातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलेला. हा जिल्हा जसा पर्यटनाला पोषक आहे तसाच आपल्या अलौकिक सौंदर्यामुळे सिनेसृष्टीला खुणावणार आहे. sindhudurgaत चित्रपटांचं शूटिंग व्हावं यासाठी नामदार नितेश राणे यांनी अगदी सुरुवातीपासून आमदार असल्यापासून प्रयत्न सुरू ठेवले. त्याच प्रयत्नांचा परमोच्च बिंदू म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये sindhudurg जिल्ह्यात होणारा झी सिने अवॉर्ड. नुकत्याच झालेल्या एका कार्यक्रमात याबाबतची अधिकृत घोषणा झाली. बॉलिवूडचे तारे तारका sindhudurgaत अवतरणार एवढाच मर्यादित हा सोहळा राहणार नसून या सोहळ्यामुळे sindhudurgaत चित्रपट शूटिंगच्या संधी, स्थानिक कलाकारांना सिनेमात संधी आणि या शूटिंग्समुळे रोजगाराची नवी दारं सुरू होतील. एवढी भली मोठी ताकद हा सोहळा sindhudurgला मिळवून देणारा ठरणार आहे. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर स्वागत करतो. नामदार नितेश राणे, तुसी ग्रेट हो. तुम्हाला जाहीरपणे थेट kokanshahiच्या स्क्रीनवरून ग्रेट बोलण्यामागे एक ना अनेक कारण आहेत. देवगड तालुका पर्यायानं sindhudurg जिल्हा चित्रपटांच्या शूटिंगचा हब बनावा यासाठी आपण सर्वसामान्य विचारापलीकडे जाऊन जे प्रयत्न करताय त्या प्रयत्नाला फक्त आणि फक्त ग्रेट हा शब्द सक्कल बसतो. यापूर्वी आपण देवगडमध्ये वॅक्स म्युझियम उभारलं, देवगडच्या त्या पवनचक्कीकडे मोठं गार्डन साकारलं, भारतातील पहिलं कंटेनर थिएटर देवगडमध्ये सुरू केलं. त्याच ठिकाणी पहिल्या पहिल्या फिल्म फेस्टिवलचं आयोजन देखील आपण केलं. मराठी चित्रपट सृष्टीतील अनेक कलाकार यावेळी देवगडच्या भूमीत अवतरलेलं चित्र आम्ही पाहिलंय. कोकण सन्मान पर्यटन महोत्सव सारखे सोहळे आयोजित करून आपण sindhudurgला नेहमीच जगाच्या नकाशावर नेण्याचं काम केलं. sindhudurg चित्रपटांच्या शूटिंगचा हब व्हावा यासाठी सुरू केलेले प्रयत्न अगदी त्या दिवसापासून आजपर्यंत आपण सोडलेले नाहीत.
देवगड, kankavli, vaibhavwadi या विधानसभा मतदारसंघाचा आणि आता पालकमंत्री नात्यानं sindhudurg जिल्ह्याचा सर्वसामान्य आणि चाकोरीबद्ध विचारा पलीकडे जाऊन महत्वाकांक्षी आणि दूरगामी विचार करणारं नेतृत्व तुमच्यात आहे. आज त्याच नेतृत्वामुळे अख्खा बॉलिवूड sindhudurgaत अवतरणार आहे. केवळ पर्यटकांनाच नव्हे तर चित्रपटसृष्टीला भुरळ घालणारं निसर्ग सौंदर्य sindhudurgaत आहे. त्यामुळे या सोहळ्याच्या निमित्तानं sindhudurgaत येणारं बॉलिवूडचे अनेक सेलिब्रिटी कलाकार, निर्माते, दिग्दर्शक यांना संपूर्ण sindhudurg प्रत्यक्षरित्या याची देही याची डोळा अनुभवता येणार आहे. sindhudurgची खाद्य संस्कृती, सुरमय, पापलेट आणि माशाचा तिखला, कोकणी मेवा या सर्वांचा आस्वाद घेतल्यानंतर भविष्यातील sindhudurgच्या जडणघडणीत हा सोहळा मानाचा तुरा रोवणारा ठरेल हे निश्चित आहे. या नेत्रदीपक सोहळ्यामुळे कलाकार, सिनेनिर्माते, दिग्दर्शक एकाच वेळी एकत्रित एका छताखाली. यातून sindhudurgची लोकेशन्स ऊर्जितावस्था घेतील. या लोकेशन्सवर वर्दळ वाढेल. त्यातून स्थानिक वाहन चालक, हॉटेल्स, रेस्टॉरंट यांना अधिकचा व्यवसाय निर्माण होईल. अलीकडच्या काळात पर्यटनाबद्दल सजगता आली. लोकांना सतत काहीतरी नवीन पाहायचंय. अशा वेळी मराठी हिंदी फिल्म इंडस्ट्री महत्वाचं काम करते. गेल्या काही वर्षात मराठी हिंदी सिनेमाच्या निमित्तानं अनेक नवीन स्थळं मराठी हिंदी सिनेमात दिसली. यात sindhudurgचा हिस्सा झपाट्यानं वाढलेलं चित्र पाहायला मिळाल्यास नवल वाटणार नाही. नामदार नितेशजी राणे, तुम्ही या सर्व गोष्टींचा खोलवर विचार करून दोन हजार सव्वीस मध्ये sindhudurgaत आणत असलेला झी सिने अवॉर्ड सोहळा म्हणजे sindhudurg जिल्ह्याच्या आणि येथील नागरिकांच्या सर्वांगीण विकासाची शाश्वत पायाभरणी आहे. जगाच्या नकाशावर sindhudurgची अनोखी ओळख निर्माण करण्यासाठी मर्यादित क्षेत्राबाहेर जाऊन आपण करत असलेले प्रयत्न कौतुकास पात्र आहेत. kokanshahi प्रस्तुत साईच्या या चावडीवरून अजून एक अपेक्षा निश्चितच व्यक्त करतो. हे सर्व करत असताना दोन हजार सव्वीस मध्ये या सर्व कलाकारांना आणणारी विमानं sindhudurgच्या विमानतळावरच उतरावी यासाठी आवश्यक ते सर्व शक्तीचे प्रयत्न आपण नक्कीच कराल हा विश्वास आहे. तुर्तास आजच्या या साईच्या चावडीवर इथंच स्वल्पविराम. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.